मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ महिलांना मिळायला राज्यभरात सुरुवात झाली आहे. या योजनेचा लाभ मिळालेल्या महिलांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानले आहेत. रक्षाबंधनाच्या निमित्तानं त्यांना मिळालेली ही भेट त्यांच्यासाठी मोलाची आहे, अशी प्रतिक्रिया महिलांनी दिली आहे.
मला ह्या पैशाचा असा उपयोग झाला की माझ्या मिस्टरांचे जो पगार आहे तो खूप उशिरा येतो, त्याच्यामुळे मला हे घरकामासाठी खूप उपयोगी आले. कारण की आम्ही स्वतः घर भाड्याने राहतो, त्याचप्रमाणे आम-, माझ्या मुलाची फीज पेंडिंग पडते, त्याप्रमाणे आम्ही जे काही दुकानातून सामान घेतो त्याच्यासाठी आम्हाला काय उपयोगी लागतात, कारण की आम्हाला ते पैसे फेडता येत नाही जोपर्यंत माझ्या मिस्टरांचा पगार येत नाही. जर हे पैसे लवकर आल्यामुळे आम्हाला ते देणं लवकर चुकता आले, त्याच्यामुळे आम्ही शिंदे सरकार साहेबांचे खूप खूप आभार मानतो.
अं, माझं घर हे बघा, हे असं आहे, तुटलेलं फुटलेलं आहे. तर माझ्या घरामध्ये कोण करणारा नाही. माझे मिस्टर म्हणजे वारलेले आहे. तर माझे मुलं जे काय करतात त्याच्यामध्ये आमचं भागतं. तरी आमचं एवढं काय घरामध्ये चालत नाही. आम्हाला घर बनवायचं आहे तर आम्हाला घर पण बनवायला भेटत नाही. त्याच्यामुळे आम्ही काय करू नाही शकत. मग आता जे स्कीम खोललेलं आहे आमच्या भावाने, ते लाडली बहीण ये योजना, त्याच्यामुळे आम्हाला आता जे काय आहे त्याच्यामध्ये आम्हाला मदत भेटणार आहे आणि आमचं घर चालणार आहे.
मी मला ते पै दीड दीड हजार रुपये मिळाले होते. ते त्याच्या मी बहुत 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 खुशी झालेलं आहे. काय म्हणून पोरगाला देते मला मला पण आम्हाला आमच्याकडे पैसा असणार ना, तर आम्हाला बहुत खुशी होणार.